श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास दीप अमावस्येनिमित्त असणार आहे, कारण येत्या 24 जुलै 2025 रोजी दिपअमावस्या आहे. बघा, आषाढी अमावस्याला म्हटलं जातं, तसंच दिपअमावस्या देखील म्हटलं जातं, दर्शअमावस्या देखील म्हटलं जातं. या व्यतिरिक्त गतहरी असं देखील या अमावस्येचं नाव आहे, पण पुढे जाऊन बऱ्याच लोकांच्या तोंडी आपण गटारी अमावस्या असं नाव ऐकत असतो, पण खऱ्या अर्थाने ते चुकीचं आहे. आणि गटारी अमावस्या नाव दिल्यामुळे बऱ्याच ठिकाणी नॉनव्हेज वगैरे खाल्लं जातं, पण एक खऱ्या अर्थाने चुकीचं आहे. अमावस्या तिथीला कधीही नॉनव्हेज खाऊ नये, मांसाहार करू नये, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी मांसाहार टाळायलाच हवा. तर असो, आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचे काही उपाय करायचे आहे किंवा काही विशेष ठिकाणी आपल्याला दही भात ठेवायचा आहे आणि त्यासंबंधीच आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासोबतच ह्या गुरुवारच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी gurupushyamrut योग देखील चालून आलेला आहे. तर गुरुपुष्यामृत योगावर आपण बऱ्याच गोष्टींची खरेदी करू शकतो. आता प्रश्न असाही निर्माण होत आहे की अमावस्या देखील आहे आणि गुरुपुष्यामृत देखील आहे, तर मग आता पुष्यामृत असेल तर मग आपण वस्तू खरेदी करतो, पण अमावस्येला मात्र वस्तू खरेदी करत नाही, तर काय करावं? तर हे बघा, अमावस्या म्हटलं तर दर महिन्याला येत असते, पण gurupushyamrut योग जो आहे तो कधीतरीच येत असतो, त्यामुळे तुम्हाला वस्तू खरेदी करायला काहीही हरकत नाही. वस्तू कुठल्या खरेदी कराव्या याविषयी देखील आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकतात. तसेच गुरुपुष्यामृत योगानिमित्त आपल्याकडे रत्नांची देखील ऑफर चालू आहे. जर तुम्हाला रत्न हवा असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि फक्त आणि फक्त 999 रुपयामध्ये तुमच्या राशीनुसार तुम्ही रत्न खरेदी करू शकतात. आता हा जो रत्न 999 मध्ये मिळत आहे तो फक्त गुरुपुष्यामृत योगानिमित्त असणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्याची किंमत जी तुम्हाला मार्केटमध्ये आहे त्याच पद्धतीची तुम्हाला आमच्याकडे देखील मिळेल. तर नक्कीच तुम्ही या संधीचा लाभ घ्या आणि गुरुपुष्यामृत योगानिमित्त रत्नाची खरेदी करा. तर आता आपल्याला दही भात कुठे ठेवायचे आहे या संबंधी देखील आपण माहिती जाणून घेऊया. तर चला सुरुवात करूया. बघा, अमावस्या म्हटलं तर आपल्या घरातील वास्तुदोष तसंच पितृदोष दूर करण्यासाठी खूप महत्वाची तिथी मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला काही दही भाताचे उपाय करावे लागतात. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष दिलेला असतो त्यांनी तर आवर्जून करावे, पण ज्यांच्या पत्रिकेत नाही त्यांनी देखील जर केले तर निश्चितच आपल्या घरावर आपल्या पितरांचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत मिळत असते. तुमच्या पत्रिकेत पितृदोष आहे की नाही हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याकडे कुंडली मार्गदर्शन देखील केलं जातं. फक्त 121 रुपयामध्ये आपण कुंडली काढूनही देत असतो. तर तुम्हाला काढायची असेल तर नक्कीच तुम्ही ती देखील काढू शकतात. आता अमावस्येच्या दिवशी तुम्हाला साधारणतः दुपारी 12 वाजता दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. अगदीच तुम्हाला 12 वाजता शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर कशा पद्धतीने दही भाताचा उपाय करायचा आहे तर बघा, आपल्याला कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे. तर हा दहीभात ठेवण्यापूर्वी आपल्याला तो कशा पद्धतीने बनवायचा हे देखील समजावून घ्यायचं आहे. तर बघा, दहीभात बनवताना किंवा तो जो उपायाचा जो भात आहे तो बनवताना आपल्याला सेपरेट बनवायचा आहे, एकत्र भात आपल्याला शिजवायचा नाही. म्हणजे काय, तर आपण जो भात खाणार आहोत त्यामधला भात काढायचा नाही, तर उपायासाठी तुम्हाला वेगळा भात शिजवायचा आहे. तो शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त पाण्यामध्ये तो भात शिजवून घ्यायचा. बऱ्याच ठिकाणी जर तूप टाकलं जात असेल तर ते देखील टाकायचं नाही. आणि हा तांदूळ फार जास्त आपल्याला धुवायचा देखील नाही. आपण इतर वेळेस जसं 3 ते 4 पाण्याने तांदूळ धुवून घेतो तशा पद्धतीने तो धुवून न घेता आपल्याला एकाच पाण्याने धुवून घ्यायचा किंवा डायरेक्ट जरी शिजवला तरीही चालतो. घेताना शक्यतो एक मूठ भरून आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. आपल्या मुठीमध्ये जेवढा तांदूळ बसेल तेवढा भात आपल्याला, तेवढा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि तेवढाच भात आपल्याला बनवायचा आहे. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर भात शिजवून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला जेवढे दही भाताचे उपाय करायचे आहे तेवढे त्याचे समान भाग करून घ्यायचे आहे. एकच तुम्हाला उपाय करायचा असेल तर संपूर्ण भात तुम्हाला घ्यायचा आहे, तो उरवायचा नाही. तर हा जो दही भात आहे तो तुम्हाला कावळ्यांसाठी दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. बघा, तुमच्याकडे जर कावळे येत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, पण जर कावळे नाही आले, दुसऱ्या पक्ष्यांनी खाल्लं तरीही हरकत नाही. पण पितरांचं स्मरण करून हा भात जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला ठेवताना गोलाकार, आपण जसं देवाला नैवेद्य दाखवताना पाण्याचा चौकोन करतो तशा पद्धतीने गोलाकार करून घ्यायचा आहे आणि त्यावर हा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवण्यासाठी तुम्ही पत्रवाळी घेऊ शकतात किंवा एखाद्या कागदावर, पेपरवर ठेवलं तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही कावळ्यांसाठी दहीभात ठेवायचा आहे. पितरांचं स्मरण करायचं, ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप करायची. नसेल शक्य तर कमीत कमी 11 वेळेस म्हणायचं. शक्य असल्यास पितृसूक्त, पितृस्तोत्रम देखील तुम्ही त्या ठिकाणी म्हणू शकतात आणि कावळ्यांसाठी अशा प्रकारे दहीभात ठेवू शकतात. त्यानंतर बघा, अजून आपल्याला कुठे दहीभात ठेवायचा आहे तर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे वास्तुपुरुष पुरलेला आहे किंवा ठेवलेला आहे त्या ठिकाणी देखील तुम्हाला दहीभात ठेवायचा आहे. अशा पद्धतीने वास्तुपुरुषाचं स्मरण करून जर तुम्ही दहीभाताचा नैवेद्य वास्तुपुरुषांना दाखवला तर निश्चितच घरातील वास्तुदोष देखील दूर होण्यासाठी मदत मिळते. हा उपाय तुम्ही दर अमावस्येला केला तर खूप चांगले सकारात्मक बदल असे तुमच्या घरामध्ये तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर आपल्या टेरेसवर, जर तुमचं टेरेस असेल तर संपूर्ण टेरेसवर म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर त्या व्यतिरिक्त ज्या उपदिशा आहेत त्या ठिकाणी देखील संपूर्ण आपल्याला थोडा थोडा दहीभात ठेवायचा आहे, जेणेकरून आठही दिशांकडून जी निगेटिव्हिटी येत असते ती त्या ठिकाणी रोखली जाईल, तिला एक प्रकारची शांतता लाभेल आणि आपल्या घरातलं वातावरण मंगलमय होण्यासाठी मदत मिळेल. तर हा देखील उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतरचा पुढचा जो दहीभात ठेवायचा आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवायचा आहे. तो ठेवण्यापूर्वी या दहीभाताचा उतारा आपल्या मुख्य दरवाजावरून करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो दहीभात एखाद्या मोकळ्या झाडाखाली ठेवायचा आहे. याने आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यासाठी नक्कीच मदत मिळत असते.
फक्त हे उपाय करत असताना आपण विश्वासाने करायला हवे आणि यामध्ये जर आपण सातत्य ठेवलं, जसं की सातत्याने आपण 6 महिने जर हा उपाय केला तर 100% तुमचा वास्तुदोष, पितृदोष दूर होताना तुम्हाला दिसून येईल. वास्तुदोष, पितृदोष आहे हे कसं ओळखावं, तर आपल्याला पत्रिकेवरून तर समजतंच, पण तुमच्या घरामध्ये सातत्याने कटकटी होत असतील, म्हणजे विनाकारण जर भांडण होत असतील, आता छोटे मोठे कुरबुरी प्रत्येक घरामध्ये असतात, पण छोट्याशा कारणावरनं जर खूप मोठं भांडण होत असेल, तुम्हाला कामात सातत्याने अपयश येत असेल किंवा एखादं काम जर तुमचा होता होता राहून जात असेल तर निश्चितच तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे किंवा वास्तुदोष आहे असं समजावं. त्यामुळे ते दोष दूर करण्यासाठी हे छोटे छोटे जर उपाय आपण दर अमावस्या पौर्णिमेला केले तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. त्यानंतर अशाच प्रकारे दही भाताचा तुम्ही अजून एक उपाय करू शकता. तो अशा पद्धतीने, जर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, सातत्याने तिला आजारपण येत असेल, रिपोर्ट वगैरे नॉर्मल येत असतील पण सातत्याने ती आजारी पडत असेल किंवा घरातील करती व्यक्ती अचानक तिच्यामध्ये बदल झाला असेल, काम करावंसं वाटत नसेल, निगेटिव्हिटी जर जाणवत असेल तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्ही अशाच पद्धतीचा दही भाताचा उतारा करू शकता आणि हा जो दही भात आहे तो एखाद्या मोकळ्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. फक्त ठेवताना कुणाच्या पायंदळी पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे शक्यतो एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवा, जेणेकरून त्या ठिकाणी कुत्रं मांजर येऊन तो दहीभात खाऊन घेईल किंवा मुंग्या वगैरे असतात, किडे असतात, ते ते दहीभात खाऊन घेतील. अशा पद्धतीने आपल्याला हे दहीभाताचे उपाय करायचे आहे. कावळ्यांसाठी दहीभात ठेवायचा आहे. कावळ्यांव्यतिरिक्त दुसरे पक्षी येऊन खात असतील तर हरकत नाही, सुरुवातीला सांगितलेलं आहे. तर स्वामी भक्त हो, छोटे छोटे उपाय करून बघा आणि त्याचा जो काही अनुभव आहे तो तुम्ही स्वतः घ्या, कारण एखादी गोष्ट जोपर्यंत आपण करून पाहत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा अनुभव मिळत नाही. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.